नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे शिवाजी पार्क येथील बी एम सी ग्राउंडमध्ये. तर इथे भरलेला आहे सदा सरवणकर फाउंडेशन Misal Mahotsav, जो आहे तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत. त्याचा टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. कडे तर इथे सदा सरवणकर फाउंडेशन आयोजित Misal Mahotsav हा चालू झालेला आहे. तर हा Misal Mahotsav तेवीस ते सव्वीस जानेवारीपर्यंत असणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण पाहू शकता आपण आलेलो आहोत एका स्टॉलवरती आहे अस्सल पुणेरी मटकी मिसळ. तर आपण काकांना काकांच्या स्टॉलवर आलो तर काकांनाच विचारूया की नक्की काय काय आहे काकांकडे. नमस्कार काका, अ, तुमच्याकडे मटकी मिसळ क- ही पुणेरी मटकी मिसळ आहे का?
नमस्कार. पुणेरी मटकी मिसळ आणि गुलाबजाम मिसळ आहे, मिक्स मिसळ आहे,
अम, तुमच्याकडे फक्त मिसळ आहे की फक्त अजून काही आहेत?
काकडी आहे, सास आहे, तास आहे, गुलाबजाम आहे,
काकांच्या स्टॉलवर म- दही मिसळ भेटेल तुम्हाला, मटकी मिसळ भेटेल, तसेच छास आहे, काकडी आहे, अजून खूप काही असे काकांकडे व्हरायटी आहेत.
दही मिसळ आहे, तास आहे, पोहा मिसळ आहे.
पोहा मिसळ देखील आहे, तर्री मिसळ आहे. तर काकांच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. आणि का- चला तर मंडळी, आपण पुढच्या स्टॉलवर आलेलो आहे. सिद्धेश्वर मिसळ आणि कटवडा स्पेशल आहे. चला तर आपण स्टॉलवर काक अं, मॅडमना जाऊन विचारूया की नक्की काय आहे त्यांच्याकडे, कोणत्या प्रकारच्या मिसळी आहेत. तर मंडळी, तुम्ही ते पाहू शकता सिद्धेश्वर स्पेशल मिसळ. याच्यामध्ये तुम्हाला पाव, पापड, बटाट्याची बटाट्याची भाजी, फरसाण आणि हा कट आहे ना, तर्री आहे.
दोन प्रकारचं तरी
ही ह्यांची स्पेशल मिसळ आहे. वन थर्टी रुपीजला हे पूर्ण थाळी आहे. तर याच्या पुढची माहिती ताई तुम्हाला सांगणार आहेत. ताई, तुमच्याकडे क- किती प्रकारच्या मिसळी आहेत?
तुमच्याकडे तीन प्रकारची मिसळ आहे. एक साधी मिसळ, एक दही मिसळ आणि एक स्पेशल मिसळ. तर अ, साध्या मिसळमध्ये फक्त तुम्हाला जरा फिका रस्सा येईल, थोडासा कमी तिखट, आणि मटकी आणि फरसाण सेम राहील. दही मिसळमध्ये एक्स्ट्रा कोणतं दही टाकून तुम्ही ते खाऊ शकता.
ओके.
आणि स्पेशल मिसळमध्ये मात्र अ, ती मिसळ जरा थोडीशी झणझणीत आहे आणि प्लस त्याच्यामध्ये दोन फरसाण मिक्स करून आणि आणि त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी मिक्स करून जर तुम्ही खाल्लं तर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि स्पेशली स्पेशली टेस्ट करण्यासारखा आयटम म्हणजे हा कढीवडा.
तर मग तर ताईंच्या स्टॉलवर आहे स्पेशल कढी वडा, म्हणजे कट वडा जो आपण बोलतो तो आहे. ती थाळी आहे शंभर रुपये थाळी आहे ताईंच्या स्टॉलवर आणि यांची स्पेशालिटी हा कट वडाच आहे. तर तुम्ही जर मटकी मिसळ महोत्सवला येत असाल तर ताईंच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. ताईंचा कॉन्टॅक्ट नंबरही मी तुम्हाला देत आहे.
मिसळ मटका आहे.
हा ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, ताईंच्या स्टॉलवर नक्कीच व्हिजिट करा. Thank you ताई. चला तर मंडळी, आपण पुढच्या स्टॉलवर आलेलो आहे. हा स्टॉल आहे अस्सल कोल्हापुरी चुलीवरची माठातली मिसळ आणि कटवडा.
आपण सांगायला पाहिजे.
तुम्ही पाहू शकता चुलीवर त्यांनी ही मिसळ अ, बनवायला ब- ठेवलेली आहे आणि हा मस्त असा माठ आहे. या माठातली मिसळ मग एक ऑथेंटिक अशी अ, स्वाद असणार आहे. तर आपण दादालाच विचारूया की दादाकडे नक्की किती प्रकारच्या मिसळ आहेत. नमस्कार दादा, अ, तुझ्याकडे किती प्रकारच्या मिसळ आहेत?
एकच आपली कोल्हापूरची एकच प्रॉपर मिसळ आहे. ही कोल्हापूरात तुम्हाला आला तरी हीच मिळेल.
ओके. अच्छा.
आपल्याकडे काही दुसरं नसतं. आपला घरगुती मसाला आहे, त्याच मसाल्याची आपण मिसळ बनवतो.
ओके, म्हणजे तुझ्याकडे कटवडचा, कोल्हापूरचा कटवडा आणि माठातली मिसळ.
आणि हा स्पेशल आपला कटवडा आहे कोल्हापूर. कटवडा पण आहे
मंडळी तुम्ही पाहू शकता चुलीवरची माठातली मिसळ आणि हा तुम्ही तर्री पाहू शकता.
चुलीवर,
ही एक अस्सल कोल्हापुरी मिसळ बघायची असेल तर ही आहे. आणि हा आहे आपला मस्त बटाटा वडा,
कोल्हापूरचा आहे.
तो पण कोल्हापूरचा बटाटा वडा. म्हणजे दादाकडे कोल्हापुरी स्वाद आपल्याला स- अनुभवायला मिळेल. आणि दादाकडे पाहू शकता तुम्ही, दादाचा बॅनर पण खूप छान आहे, एकदम ऑथेंटिक. तुम्ही मिस मिसळ महोत्सवाला जर तुम्ही येत असाल तर दादाच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. Thank you दादा. मंडळी, आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर. तर ही आहे कोल्हापूरची अस्सल मटक्यातली महालक्ष्मी तांबडा रस्सा मिसळ, दहीवडा, दही मिसळ. तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशा डिश सजवलेल्या आहेत. ताईंना विचारूया आपण, ताई नक्की आल्यात कुठून?
कोल्हापूर.
ताई कोल्हापूरवरून आलेल्या आहेत. तर ताईची स्पेशालिटी काय, कोणती मिसळ आहे ताई तुमच्याकडे स्पेशल अशी काय मिसळ आहे?
तिन्ही मिसळ, दोन्ही मिसळ स्पेशल आहे. आमच्या कोल्हापुरी स्पेशल तुम्हाला मडक्यातली चुलीवरची मिसळ मिळणार. पहिली जी मिसळ जेवढी गरम असेल तेवढी लास्टची. दही मिसळ आहे, वडा मिसळ आहे, कटवडा आहे, कोल्हापुरी स्पेशल.
ताईकडे कोल्हापुरी स्पेशल दही मिसळ आहे, कोल्हापुरी हा कटवडा आहे आणि मटकी मिसळ ही तुम्हाला इथे दिसत आहे. मस्त चुलीवर हा चुलीवरचा स्वाद तुम्हाला इथे ताईकडे मिळणार आहे. तर ताईच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा करा. तर मंडळी, आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर, आचरेकर मालवणी मिस मिसळ वडे कणकवली. तर काकांना विचारूया कणकवलीमधून काय स्पेशल घेऊन आलेले आहेत. नमस्कार काका, काय तुम्ही काय घेऊन आलेले आहेत आपल्या मंडळींसाठी?
आपण मिसळ बरोबर पाव नेहमीच खातो.
बरोबर.
थोडा आमच्याकडे हेल्दी प्रकार आहे. मिसळ वडे आणि मिसळ आहे. मालवणी वडे आणि मिसळ
अ, काकांकडे काही वेगळं असे अँटिक आहे बघायला आलं, हेल्दी प्रकार काकांनी इथे मिसळ म्हणून ठेवलेली आहे.
हेल्दी प्रकार.
आणि ही खूप अशी थाळी खूप छान सजवलेली पण आहे काकांनी. तर काकांनाच विचारूया की नक्की काय काय आहे.
काका, सांगा ना, तुमच्याकडे काय काय आहेत अजून? ही वडे थाळी, वडे मिसळ थाळी एक तर झालीच आपल्याकडे, अजून?
हां, रेग्युलर जी पावाची येते ती रेग्युलर थाळी आहे, पावाबरोबर मिसळ.
ओके.
त्याच्यामध्ये पापड येणार, जिलेबी येणार, स्वीट येणार आहे, फरसाण आणि कांदा लिंबू. ही जनरली एक शंभर रुपये रेट आहे याचा.
हो.
आणि याच्यामध्ये आता वडे आहे त्याच्यामध्ये, म्हणून मग त्याचा रेट वन फिफ्टी रुपीज.
अच्छा, तर मंडळी, ही आपली कोकण स्पेशल आहे आणि आपण म- मिसळ म्हटली की आपली,
त्याच्यामध्ये सोलकढी पण अवेलेबल आहे, ती आता होते, जरा वेळ लागणार.
अच्छा, तर आपली ही कोकण स्पेशल मिसळ आहे. आपण मिसळ म्हटलो की आपण खानदेशी स्टाईलला जातो, पण इकडे आपल्या काकांनी खूप मालवणी स्टाईलने मिसळ बनवलेली आहे. तर काकांच्या स्टॉलला नक्कीच विजिट करा. काकांच्या स्टॉलचं नाव आहे आचरेकर स्पेशल मालवणी थाळी. Thank you काका. चला तर मंडळी, आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर. पुढचा स्टॉल आहे हा झणझणीत आणि दर्जेदार विठू माऊली मिसळ यांचा. तर चला तर आपण, आणि यांची स्पेशालिटी आहे विठू माऊली स्पेशल काळा तांबडा रस्सा. चला तर आपण स्टॉलवर जाऊन बघूया की नक्की आपल्या यांच्याकडे काय काय स्पेशल आहेत. हा मंडळी, तुम्ही पाहू शकता विठू माऊली काळा रस्सा मिसळ, विठू माऊली तांबडा रस्सा मिसळ आहे, विठू माऊली कॉम्बो मिसळ आहे. आणि मंडळी, तुम्ही पाहू शकता यांच्या ह्या ज्या थाली आहेत ह्या अशा इतक्या मस्त अशा सजवलेल्या आहेत ना की बघूनच तोंडाला पाणी सुटते. काकांना विचारूया. काका,
हा, बोला मॅडम.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही नाशिकवरून आलेलो आहे.
नाशिकवरून आले. तर विठू माऊली मिसळमध्ये अशी अ, कोणती मिसळ जी आहे ती म्हणजे एकदम हाय लेवलला आहे?
मॅडम, आपण इथे नाशिकची जे काळा रसाची मिसळ म्हणतात ना, ती आपण घरगुती बनवलेली आहे.
हां, अच्छा, म्हणजे तुमचे मसाले तुम्ही घरगुती बनवता.
हो, घरगुती.
Okay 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 okay. तर
चुलीवर भाजलेलं वाटणं बस.
चुली चुलीवरती भाजलेलं आहे.
तर हे यांचे जो काळ्या रश्श्याची जी मिसळ आहे, तर काकी चुलीवर अ, भाजलेल्या वाटणापासून काळ्या रश्श्याची मिसळ बनवतात, तुम्ही पाहू शकता. तर काका, एकदा जरा या अ, थाळ्यांचे रेट देखील सांगा ना.
मॅडम, एक याची का नाशिकचा काळा रस शंभर रुपये आहे. एक पुणेरी मिसळ आहे ती शंभर रुपये आणि ते दोन्ही कॉम्बो मिसळ आम्ही एकशे पन्नासला देतो. आम्ही पन्नास रुपये डिस्काउंट देतो त्याला.
अच्छा, काकांच्या स तर तुम्ही मिसळ अ, महोत्सवला आलात तर काकांच्या विठू माऊली मिठ मिसळ स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा आणि काकांचा नंबर देखील या ह्याच्यावर आहे, तर तुम्ही या नक्कीच अ, काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि मिसळचा स्वाद घ्या. मंडळी, आपण पुढच्या स्टॉलवर आलेलो आहेत. अ, इथे मिसळसोबतच डाईट स्टेशन म्हणून पण एक स्टॉल आहे. या स्टॉलचं वैशिष्ट्य असं आहे की इथे तुम्हाला ज्यूस, ज्यूस, सूप आणि सलाड हे डाईट स्टेशन म्हणून स्टॉल आहे. तर आपण दादांना विचारूया की नक्की काय काय आहे दादांकडे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचा हा डाईट स्टेशन म्हणून जो स्टॉल आहे, तर तुमच्याकडे काय काय आहे व्हरायटी?
आमच्याकडे बघा कसे सूप आहेत, ज्यूस आहेत.
अच्छा.
ज्यूस आहेत हे कसे नॅचरल आहेत, विदाऊट शुगर आहेत, प्रिझर्वेटिव्ह वगैरे काय नाही आहे, रॉ फ्रूटपासून बनवलेले आहेत.
ओके.
त्यांना
अ, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे सूप आहेत?
कोणत्या पण सूप म्हणजे सूप सूपमध्ये बघा ड्रमस्टिक आहे, कॉर्न सूप आहे, जे रेग्युलर नॉर्मली कॉर्न सूप असतात, स्वीट कॉर्न.
ओके. अच्छा, म्हणजे हेल्दी सूप आहेत पूर्णपणे.
हेल्दी आहेत, सर्व हेल्दी आहेत. म्हणजे बडीशेप आणि कोकम हे मिक्स करून पण आहे.
ओके, म्हणजे टोटली तुमचा स्टॉल डाएट प्लॅनवर आहे.
डाएट.
तर अ, मंडळी, आपण कोकण म- मिसळ महोत्सवमध्ये दादांच्या स्ट- या डाएट स्टेशनला तुम्ही आलात तर नक्कीच विजिट करा. दादांकडे खूप हेल्दी सूप, ज्यूस आणि सलाड भेटतात. नमस्कार दादा, thank you. मिसळ मिसळसोबतच भरपूर असे स्टॉल लागलेले आहेत, जसे की spry sprinkle potato, French fries, mojito hub स्टॉलला आलेलो आहोत. आणि इकडे आपण पाहत आहोत मुरमुरा पापड आणि इकडे पापडाची भरपूर असे व्हरायटीज तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता इथे पापडाच्या भरपूर अशा व्हरायटीज आहेत.
पापड आहे, व्हरायटी पापड आहे,
मंडळी, हे राजस्थानवरून आलेले आहेत आणि हे राजस्थानचे होममेड पापड आहेत. याच्यात तुम्ही पाहू शकता chilli garlic chilli garlic papad, onion papad, tomato papad, लसूण पापड, चना मेथी पापड, अशा भरपूर चीज पापड आहेत, कॉर्न पापड आहेत, म्हणजे अशा भरपूर व्हरायटी आहेत इथे.
variety पापड आहे, चीज पापड.
तुम्ही पाहू शकता. तुम्ही को मिसळ महोत्सवला आलात तर या नक्कीच अ, भेट द्या या दादांच्या स्टॉलला, मुरमुर पापड. चला तर मंडळी, आपण पुढच्या स्टॉलवर जाऊया. पुढचा स्टॉल आहे हा महाराष्ट्राची अवीट चव म्हणजे खरवस. महाराष्ट्राची अवीट चव म्हणजे खरवस. तर आपण हा काकींचा स्टॉल आहे, त्या काकींच्या स्टॉलला विचारूया की काय काय आहे काकींकडे, कोणत्या प्रकारचे खरवस आहेत. काकी, कोणत्या प्रकारचे खरवस आहेत?
आमच्याकडे साखरेचा साखर आणि वेलची वेलचीचा खरवस आहे, अं, गुळ आणि वेलचीचा आहे, गुळ आणि केसरचा आहे, साखर आणि केसरचा पण आहे.
अच्छा.
आणि प्युअर चिकामध्ये, शुद्ध चिकामध्ये करतो, भेट बनवतो.
ओके. मंडळी, हे पाहू शकता स्पेशल केसर गुळाचा खरवस आहे हा. हा एकशे सत्तर रुपये अडीचशे ग्राम आहे.
आणि हो,
ओके.
केसर केसर असल्यामुळे तो महाग असतो.
अच्छा, केशर आहे म्हणून तो थोडासा महाग आहे.
हा एकशे तीसला
हा आहे कार्डमोन, हा पण गुळाचाच खरवस आहे.
गुळाचा.
हा एकशे तीस रुपये अडीचशे ग्राम आहे.
हो.
हा शुगर खरवस आहे, हा शंभर रुपये अडीचशे ग्राम आहे. आणि हा केशर शुगर खरवस आहे, हा वन फिफ्टी अडीचशे ग्राम आहे. तर अ, काका, तुम्ही हे ख सगळे घरी बनवता?
हो, आम्ही स्वतः होममेड बनवतो.
होममेड आहेत, ओके.
जेव्हा चिक मिळतो तेव्हाच बनवतो आम्ही.
अच्छा, आणि जर कोणी ऑनलाईन जर तुम्हाला मागवले तर तुम्ही ऑनलाईन आहे प्रोव्हाइड करता का?
हा, आम्ही करतो प्रोव्हाइड. जवळ असेल तर समजा तर मग करतो आम्ही प्रोव्हाइड करतो, पण चिक अवेलेबल असेल तेव्हा आम्ही करतो.
अच्छा, ओके ओके, thank you काका. जर मंडळी तुम्ही ख मिसळ महोत्सवला येताय तर काकांच्या खरवसला नक्की स्टॉलला नक्कीच विजिट करा. तर मंडळी, आपण पुढच्या स्टॉलवर आलेलो आहे. पुढचा स्टॉल आहे महालक्ष्मी कोकण मेवाचा. अ, सोनाक्षी चव्हाण यांचा हा स्टॉल आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण भरलेला आहे आणि कोकण मेवा पूर्ण दिसत आहे आपल्याला. इथे आहेत कोकम सरबत, तसेच अ, वेगवेगळ्या प्रकारचे सरबत आहेत, कडकडे लाडू आहे, शेंगदाणा लाडू आहेत, खाजा आहे आणि असा वेगवेगळ्या प्रकारचा हा आपला कोकण मेवा दिसत आहे. ताईंकडे मसाले देखील आहेत, भाजणी पीठ आहे, मालवणी वडेपीठ आहे. तुम्ही पाहू शकता. जर ब- मिसळ महोत्सवाला आलात तर ताईंच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. म्हणजे आपण पुढच्या स्टॉलला आलेलो आहोत. तर ही समर्थ कृपा मुखवासवाले हे आहेत. अम, इथे विविध प्रकारचे मुखवास आहेत. तर आपण पाहू शकता विविध प्रकारचे मुखवास तुम्हाला भेटत आहेत, दिसत आहेत आणि खूप छान पद्धतीत.
उद्या लोणचं पण आणणार.
उद्या लोणचे पण येणार आहेत. तर अ, ताईंना विचारूया आपण.
होममेड लोणचं.
अ, ताई, तुम्ही कुठून आलात इथे?
वडाळ्यावरून इथेच राहतो.
वडाळ्यालाच राहतात ताई. आणि ताईंकडे मुखवास आहेत आणि वेगळ्या होममेड उद्या लोणची पण ताई घेऊन येणार आहेत. आज पहिलाच दिवस आहे त्यामुळे
आणि आपल्याकडे होममेड ही सोप पण आहे बघा. ही डायजेशनसाठी खूप चांगली असते.
ही डायजेशनसाठी चांगली आहे. ओके.
डायजेशनसाठी खूप जास्त चांगली असते ही वाली, ही वाली आणि अशी असते ही हार्टसाठी वगैरे पण चांगली असते.
अच्छा अच्छा. तर अ, हे क कि कसे आहे, म्हणजे काय प्राइस आहे?
हे शंभर रुपये शंभर ग्रामचे.
शंभर रुपये शंभर ग्राम असणार आहेत.
हे साठ वाले पण आहेत, ऐंशी वाले पण आहेत.
अच्छा अच्छा. तर मंडळी, मिसळ महोत्सवला येत आहे तर ताईंकडे होममेड लोणची पण असणार आहेत आणि होममेड मुखवास पण आहेत. तर ताईंच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. ताईंचा हा तिसरा स्टॉल आहे. तर अ, ताईंच्या स्टॉलला तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. Thank you. आपण पुढच्या स्टॉलला आलेलो आहोत. इथे अ, साई हा बेस्ट कंदी पेढे आणि बेस्ट कुंदा याचा स्टॉल आहे. तर काका इथे बसलेले आहेत. काका, तुम्ही कुठून आलेत? धाराशिवमधून. ओके. तर अ, हा तुमच्याकडे फक्त हे एवढंच आहे कुं कंदी पेढे आणि
तो गुळाचा.
अच्छा, तर ह्याची काय प्राइस आहे? हा मंडळी हा कुंदा आहे आणि हे किती ग्राम आहे?
अडीचशे ग्राम.
अडीचशे ग्राम आहे. याची काय प्राइस आहे काका?
दीडशे रुपये, दीडशे.
दीडशे रुपयाचे अडीचशे ग्राम हा कुंदा आहे. आणि हे साताऱ्याचे कंदी पेढे आहेत.
नऊशे.
याची काय प्राइस आहे?
दीडशे.
दीडशे रुपये.
हा गुळाचा दोनशे.
आणि हा गुळाचा कंदी पेढा आहे, हा दोनशे रुपयाला आहे अडीचशे ग्राम. तर अ, मंडळी काकांच्या स्टॉलला आलात तर नक्कीच व्हिजिट करा. काकांचा हा दुसरा नंब दोन नंबरचा स्टॉल आहे. चला तर मंडळी, निघायची वेळ झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.